काकू, एक गाणं म्हणावं.
गाणं? बरं बरं.
छानपैकी.
आताच जोडलंय मी एक, म्हणते. भावाची पोरगी सून म्या केली व हौशीन, भावाची पोरगी सून म्या केली व हौशीन, अन घरादाराचा धिंगाणा केला या गवशीन, अन घरादाराचा धिंगाणा केला या गवशीन. आम्हाला समजती केळाचं टपर, खानदानाची व भलतीच लोफर. आम्हाला समजती केळाचं टपर, खानदानाची व भलतीच लोफर. अन कालच हात व कापलाईन बाई पावशीन. अन कालच हात बाई कापलाईन बाई पावशीन. अन घरादाराचा धिंगाणा केला या गवशीन. अन घरादाराचा धिंगाणा केला या गवशीन. भावाची पोरगी सून म्या केली व हौशीन. अन भावाची पोरगी सून म्या केली व हौशीन. अन घरादाराचा धिंगाणा केला या गवशीन.
बाई.